नमस्कार, मी Sarika, Vihangved Recipe and Vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आमचं नवीन घराचं काम कटपर कसं झालं आहे ते दाखवते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा, हा आधी घराच्या आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवते. मस्त असं हिरवळ आहे, चारी बाजूने सगळं रिकामी आहे आणि आमचं छोटंसं घर आहे तयार झालेलं. अजून भरपूर काम आमचं बाहेरचं बाकी आहे, पाऊस असल्यामुळे आम्ही थांबलेलो आहे. या घर आतून दाखवण्याआधी जी गणेश पूजा आम्ही छोटीशी घातली होती ती तुम्हाला दाखवून घेते. त्याची छोटीशी क्लिप्स मी ह्याच्याबरोबर जोडते या व्हिडिओबरोबर. ही बघा, ही गणेश पूजा आम्ही छोटीशी केली होती, कारण की वास्तुशांतीचे मुहूर्त नाही आहेत सध्या, त्याच्यामुळे घर तयार होऊन घर असं दोन तीन महिने बंद ठेवणं मला काही पटत नव्हतं. त्याच्यामुळे मी आणि माझ्या मिस्टरांनी विचार केला की आपण एक छोटी गणेश पूजा घालून घेऊया, जेणेकरून आपल्याला घरामध्ये राहता येईल, वावरता येईल. त्यानंतर आम्ही त्याचप्रमाणे तुळशीची पूजा केली, ती होती आमची तुळस. हे आहे आम्ही चुलीची पूजा केली, त्याच्यामध्ये हे असं दूध ओती घालवण्याचा जे कार्यक्रम होता तो सुद्धा केला. आता तुम्हाला दाखवते आमचं घर. हे आहे आमचा मेन दरवाजा. हे बघा, दाराला किती मस्त असं कोरीव काम केलेलं आहे. हा आहे हॉल. हे बघा, हॉल अशा प्रकारे आहे. तिथे एका एका साईडला मी असं देवांसाठी लादी लावून घेतलेली आहे, म्हणजे एक छोटंसं देवाऱ्यासारखं केलं आहे. हा हॉल आहे आणि या हॉलच्या लाद्या आहेत. त्याच्यानंतर हॉलमधून उजव्या साईडला हा छोटासा मी बेडरूम करून घेतलेला आहे. हे बघा, हा आहे बेडरूम. बेडरूममधून सुद्धा या खिडक्या आहेत. बघा, खिडक्या उघडल्यानंतर हे मस्त असं बाहेरचं वातावरण दिसतं. आणि हा आम्हाला रोड आहे ना, रोड टच असल्यामुळे रिक्षा वगैरे आमच्या घरापर्यंत दारापर्यंत येऊ शकतात. हे बघा, ह्या साईडने सुद्धा असं खिडकी आहे आणि खिडकीला मी जाळी लावून घेतली आहे, जेणेकरून आपण संध्याकाळच्या वेळेला वगैरे खिडकी आपण उघडी ठेवू शकतो आणि कुठली भीती नाही आपल्याला, कारण की आजूबाजूला सगळं आमचं झाडं झुडपं आहेत ना, त्याच्यामुळे. आणि बेडरूममध्येच असं हे बनवून घेतलेलं जेणेकरून सामान वगैरे आम्हाला ठेवता येईल. हे सगळं सामान आम्ही कालच आणलं, सगळं ट्रेनमधूनच आणलेलं आहे, अजून बाकी आहे सामान आणायचं. हे सगळी जायची तयारी, त्याच्यामुळे थोडंसं इग्नोर करा. सामान सगळं आमचं अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडलेलं आहे. फक्त दोन दिवसासाठीच आम्ही आलो होतो. त्यानंतर ह्याच्यात हा आहे आमचा किचन. किचन बघा कसं भला मोठा मी करून घेतलेला आहे. मला पूर्वीपासूनच इच्छा होती की गावी घर बांधलं तर किचन त्याचं असं मस्त मोठं असला पाहिजे. ही अशी इथे स्पेस आहे, इथे जेवण वगैरे जे काही आहे ते आपल्या इथेच होईल. किचनमध्ये सुद्धा अशा मी खिडक्या करून घेतलेल्या आहेत. ह्या खिडक्यांमुळे काय झालं माहिती आहे, भरपूर असं उजेड आणि हवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. हे बघा, वातावरण किती छान आहे बघा, मस्त बाहेरचं. आणि आजूबाजूला घरं नसल्यामुळे ना खूपच छान वाटतंय. हे बघा, हा इथून ह्या किचनमधून सुद्धा हा रस्ता दिसतो, म्हणजे येणं जाणं आपल्याला असं कळतं आपण आतमध्ये असताना सुद्धा. आणि हा बघा, हा इथून असं लांब लचक किचन आहे माझा. किचनमध्ये सुद्धा हे असं लूप बनवून घेतलंय सामान वगैरे ठेवण्यासाठी, जेणेकरून खाली जाय जास्त माझा पसारा राहणार नाही. आणि हा आहे किचन ओटा.
एका साईडला छोटंसं बेसिंग लावून घेतलेलं आहे आणि किचनमधूनच असं बाहेर किचनलासुद्धा दरवाजा लावला आहे आणि किचनमधूनच बाहेर जाताना हे टॉयलेट आणि बाथरूम बनवलेलं आहे. हे बघा, तिथेसुद्धा एक खिडकी आणि एक छोटंसं वॉश बेसिन लावून घेतलेलं आहे मी, जेणेकरून हात वगैरे आपल्याला धुता येईल. लाईट लावते. हा टॉयलेट आहे. टॉयलेट आम्ही इंग्लिश करून घेतलं आहे, म्हणजे मुंबईला कसं इंग्लिश टॉयलेटची सवय आहे आम्हाला, त्याच्यामुळे इथेसुद्धा आम्ही इंग्लिश टॉयलेटच करून घेतलं आहे. टॉयलेट बाथरूम आम्ही वेगवेगळं हे केलं. हे बघा अशा प्रकारे हे टॉयलेट बाथरूम आहे ना, हे म्हणजे आमचा जो म्हणजे आम्हाला सांगितलेलं होतं चौथऱ्याला सोडून करायचं, तर चौथऱ्याला आम्ही सोडून केलं, पण मी एक सेफ्टीच्या हिशोबाने त्याला अटॅच केलं, म्हणजे एक दरवाजा वगैरे लावून घेतला, वरचा स्लॅब वगैरे थोडासा वाढवून घेतला. हे बघा, हा पाठचा दरवाजा आहे आणि पाठीसुद्धा मी असं एक चौकोन असं एक रूमची एवढी जागा मी असं हे करून ठेवली आहे, म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला बसता येईल बाहेर वगैरे, असं हे करता येईल, किंवा असं काहीतरी आपल्याला समजा भांडी कपडे काय करायचे असेल तर जर मला आतमध्ये जर कसं वाटत असेल न करणार का, तर मी ते बाहेरसुद्धा करू शकते. त्याच्यामुळे बघा मी आधीच याच्या टाक्या वगैरे लावल्यात, त्याला इथेच एक असं नळ त्यांना द्यायला सांगितलेला, म्हणजे जर मला हवं असेल तर मी तो यूज करू शकते. हे बघा अशा प्रकारे. आणि वरती टाक्यांसाठी सुद्धा मी स्लॅब लावून घेतला आहे आणि हा इथूनच असा बाहेर इथूनसुद्धा आपण जाऊ शकतो पुढच्या दरवाजाला. बाहेर असं थोडंसं दोन फुटाचा मी चौथरा करून घेतला आहे. आणि हे बघा, हे अशा प्रकारे बाहेरून दिसतंय घर. बाहेरून हे घर आता अशा प्रकारे दिसते. अजून भरपूर आमचं बाहेरचं काम बाकी आहे. हा मळा असल्यामुळे ना पावसाचं पाणी वगैरे इथे साठतं, तिथे आता आम्हाला भर वगैरे घालायची आहे. तर हे पाऊस गेल्यानंतर सगळं आम्ही करणार आहोत. आमचं हे घर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. Thank you.